नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहोत बलवंतगडमध्ये, कसाऱ्याच्या जवळपास आहे. अं, कसाऱ्यापासून एक दहा किलोमीटर अंतरावरती आहे हा ट्रेक. छोटासा ट्रेक आहे, मिनी ब्लॉग होणार आहे आपला. आपण निघतो आता.
गोप्रो मध्ये ती पण आली.
कोण?
I know, I know, I'm riding solo, this feeling just can't leave me alone, it makes me know I want it all. Oh yeah, 'cause I've got a fire deep within, it's a strong desire to touch the sky and take flight. I'm gonna take the world 'cause it's mine.
हा, तर अवघ्या दहा मिनिटात आपण वरती किल्ल्यावरती पोहोचलोय. आपण किल्ल्यावरती टॉपला बलवंतगड म्हणून. तर या किल्ल्याचं जास्त इतिहासामध्ये माहिती नाही. अं, हा बहुतेक मुघलांच्या अंडर होता, कारण आजूबाजूचे जे किल्ले आहेत ते सगळे मुघलांकडे होते. हम्म, नंतर इंग्रजांकडे गेले. हा टेहाळणी बुरुज असू शकतो असा एक अंदाज आहे, कारण इथे कुठल्याही प्रकारचं इतिहासाचं काही भेटत नाही. अं, या ठिकाणी येण्यासाठी कसाऱ्यावरून एक दहा किलोमीटरचं अंतर आहे. आणि या ठिकाणी चौथरे याचे अं, म्हणजे अवशेष आहे चौथऱ्याचे. अं, पूर्वी या ठिकाणी जे बांधकाम होतं.
Till we touch the sky and take flight.
हा, बळवंतगडावरती आल्यानंतर भरपूर असं काही पाहण्यासारखं नाही, परंतु अं, एकतर तो पाठीमागं फ्लॅग आहे आपण ज्या ठिकाणावर एंट्री केली, आणि त्याच्या थोडंसं पुढं आल्यानंतर हे मंदिर आहे. अं, इथं पिंड पण आहे, अं, नंदी आहे आणि बहुतेक अं, हनुमानाचं मंदिर आहे. पण मंदिराचं छप्पर वगैरे सगळं उडालेलं आहे आणि आपण आता थोडंसं त्याच्या पुढं झालेलं आहे. पुढं काय आहे अजून ते गड एवढा मोठा नाही हा. ॲक्च्युली हा गड आहे का नाही हेच थोडं डाऊट आहे, कारण हा बहुतेक टेहाळणीसाठी याचा वापर केला जात असू शकतो. मंदिरापासून जस्ट थोडंसं पुढं आल्यानंतर राईट साईडला एक रोड जातो, त्या ठिकाणी पाण्याचं टाक आहे, ते पाण्यासाठी आपण चाललो या ठिकाणी इकडं.
Cause I've got a fire deep within, it's a strong desire to touch the sky and take flight. I'm gonna take the world 'cause it's mine.
तर आपण आता बळवंत किल्ल्याचा जो शेवटचा एंड आहे ह्या टोकाला आलेलो आहे. या ठिकाणी एक फ्लॅग आहे इथं, हा लास्ट आहे, या ठिकाणी किल्ला संपतोय. तर आपण वरती किल्ल्यावरती आल्यावरती सुरुवातीला जे चौथरे बघितले दोन, जे पूर्ण पडलेले आहे, म्हणजे एकदम नामशेष झालेले आहे. त्याचबरोबर नंतर एक फ्लॅग आहे तिथं आणि एक शंकराची पिंड आहे, त्याचबरोबर नंदी आणि हनुमानाचं बहुतेक मूर्ती. त्याच्या सरळ पुढे आल्यानंतर पाण्याची टाकी आहे आणि इकडे लास्ट टोकाला एक फ्लॅग आहे. अशा प्रकारे या किल्ल्यावरती असं भरपूर काही पाहण्यासारखं नाही, परंतु पावसाळ्यात वातावरण मस्त आहे इकडे, ग्रीनरी खूप छान छान आहे. किल्ला सोपा आहे, एक अर्धा तासात तुम्ही खालून वर चढून किल्ला पाहून रिटर्न जाऊ शकता. म्हणजे अर्धा तासात वर येऊन एक तासमध्ये तुम्ही पूर्ण कव्हरअप करू शकता. तर अशा प्रकारे बळवंतगडाचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ट्रॅकला, तोपर्यंत धन्यवाद.